भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे न्याय, समता व बंधुतेचा अनोखा संगम. तसेच भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी केवळ कायदे बनवले नाही, तर प्रत्येक वंचित घटकाला आपला न्याय व अधिकार मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन केल्यानंतर आपण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी वंचितांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा कानमंत्र दिला. अशा या थोर महापुरुषाची जयंती काल फलटण शहरामध्ये मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये असलेल्या बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच भीम अनुयायांसह इतर समाजातीलही युवकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यामध्ये प्रामुख्याने प्रशासनाच्या वतीने डॉक्टर अभिजित जाधव, फलटण कोरेगाव विधानसभेचे माजी आमदार दीपक, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, विद्यमान आमदार सचिन पाटील, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती विश्वजित राजे नाईक निंबाळकर, विरोधी पक्षनेते समशेर सिंह नाईक निंबाळकर, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक सनी अहिवळे, नगरसेवक सचिन अहिवळे, गटनेते अशोक जाधव, भाजपचे जिल्हा चिटणीस जयकुमार शिंदे, फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे, निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे, नायब तहसीलदार महसूल तुषार गुंजवटे, अभिजित नाईक निंबाळकर, प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद जोशी, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, गंधवार्ता ताचे संपादक रोहित अहिवळे, स्थैर्याचे संपादक प्रसन्न रुद्रभटे, भाऊसाहेब कापसे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अनिल शिरतोडे, बिल्ड असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद अण्णा निंबाळकर इत्यादी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकर चौकात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने थंड पाणी, ताक व सरबतचे मोफत वाटप करण्यात आले होते. तसेच दीपक अहिवळे यांच्याकडून प्रतिवर्षाप्रमाणे लाडूचे वाटप करण्यात येत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा संघटना ST stand Phaltan व पंचशील ऑटो रिक्षा संघटना बारामती चौक फलटण यांच्या वतीने मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. जयंतीचे औचित्य साधून फलटणमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले गेले. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता टेंगुळ चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीने आयोजित केलेल्या जंगी मिरवणुकीचा प्रारंभ महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस मोठ्या थाटामाटात व फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली.
या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मिरवणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर महिलांनी व पुरुषांनी गर्दी केल्याचे दिसून आले. यामध्ये प्रामुख्याने दोन दोनच्या लाईनप्रमाणे महिला जय भीमच्या घोषणा देत पुढे सरकत होत्या. त्यांच्या पाठीमागे तरुण युवकांनी दोन दोनच्या लाईन करून हजारो युवक मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. जिकडे तिकडे जय भीम जय भीमचा नारा देत हजार भीमसैनिक युवक युवती मोठ्या उत्साहात या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. ढोल, ताशा, झांज पथक, बँजोच्या तालात निघालेल्या या मिरवणुकीत घोड्यावर स्वार झालेल्या छोट्याशा रमाई तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती असणारी भव्य मूर्ती तसेच रथात बसलेली चिमुकली जोडी हे सर्व काही फलटणकरांचे लक्ष वेधून घेणारे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेली ही मिरवणूक बारामती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महावीर स्तंभ व उमाजी नाईक चौक, गजानन चौकातून महात्मा फुले चौक, मारवाड पेठ, शुक्रवार पेठ, शंकर मार्केट मंडई, टोपी चौक, कसबा पेठ येथून मंगळवार पेठेत कोणताही अनुचित प्रकार न घडता या मिरवणुकीचा समारोप शांततेत करण्यात आला. या निमित्ताने उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, फलटण शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. यंदाच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. तसेच भव्य दिव्य बुद्धांची मूर्ती उभी करून आकर्षक व देखणा सेट उभा केला होता. हा सेट सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. त्याचबरोबर युवक युवतींसाठी, आबाल वृद्ध यांच्यासाठी सेल्फी पॉईंट देखील या निमित्ताने उभा करण्यात आला होता. तसेच जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने महिलांसाठी, मुलींसाठी विविध स्पर्धा तसेच मुलांच्यासाठी व मुलींसाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व व डान्स स्पर्धा इत्यादीचे आयोजन करण्यात आले होते.
एकच साहेब बाबासाहेब, जगात गाजावाजा भीमराव एकच राजा.